Snehals journeyमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सकाळचं morning walk करून आले, त्यानंतर स्वयंपाकाची तयारी होती. हा पनीर माझ्या मावशीने लावून दिला होता. खरं तर भरपूर होता, पण इतका संपणार नव्हता. थोडा केला, थोडा फ्रीजरला ढकलला. खरं तर नशीब लागतं खाण्यापिण्याकडून तर लाड चालूच असतात माझे आणि कपडे किंवा इतर काही वस्तू असेल तिथून सुद्धा माझी हौस पूर्ण होते. चिमणी बघा माझी, मांजराचं पिल्लूसारखं कसं हिला रोज सकाळी उठल्या उठल्या दूध बिस्किट लागतं. त्यानंतर सगळे बसून आम्ही जेवलो. जेवणात आज थोडे स्प्राउट्स, पनीरची भाजी असं जेवण होतं. तिघी बसून जेवलो. आज ह्या मुलींना सुट्टी होती, का तर मतदानाचं निवडणूक असल्यामुळे ह्यांना सुट्टी होती. आणि ही चिमणी बघा अशी कुठेही चढते कार्टूनागत आणि बसून TV बघत होती. त्यानंतर थोडा वेळ दुपारी <laughs> मुलींचा अभ्यास घेतला आणि दुपारी थोडी रेस्ट घेतली. संध्याकाळी मुलींसाठी apple plus banana mix juice बनवून दिले. आणि ह्या म्हटल्या, मम्मा आम्ही सायकलवर बसून पिणार. अगं बाई, कुठेतरी बसून प्या, पण प्या आणि संपवा म्हटलं, कारण हेल्दी असतं, त्याने शरीरासाठी गरजेचं असतं, त्यानेच एनर्जी मिळते. त्यानंतर संध्याकाळी थोडा वेळ अभ्यास घेतला आणि रात्री जेवून शतपावली केल्यानंतर थंडीचं प्रमाण खूप वाढलं आहे. थोडा वेळ शेकोटी पेटवली आणि तिघी मिळून सुद्धा ह्या शेकोटीचा आनंद घेतला. तर असा होता हा आजचा सुंदर पण समाधानी दिवस. Bye bye.